नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामध्ये बेरवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. येथील प्रगतशील शेतकरी श्री राहुल कडबाने यांच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये मित्रांनो आपण आलोय. या प्लॉटची व्हिजिट केल्यानंतर एक मनाला प्रसन्न होणारा प्लॉट बघायला भेटला आणि हा जो प्लॉट आहे यासाठी बरेचसे जे प्रोडक्ट आहे मित्रांनो ग्रोविजनचे वापरलेले आहे, त्या प्रोडक्टचा रिझल्ट कसा आला हे आज आपण राहुल सरांकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
सर नमस्कार.
एकदा ओळख करून द्या आपली.
सर मी राहुल भिकाजी कडबाने, मुक्काम पोस्ट बेरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर सर या या झाडाचं तुम्ही म्हणले ना तर पहिल्यापासून पूर्ण झाड स्ट्रेसमध्ये होतं. म्हणजे त्याची काडी म्हणजे जे फुलकळी निघल ही क्षमताच नव्हती त्याच्यामध्ये. तर पूर्ण झाड स्ट्रेसमध्ये गेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या झाडावरती फांटीपासून तर फळापर्यंत मागच्या वर्षी मी तेल्या तेल्या काढलाय, म्हणजे तेल्या पहिल्यापासून होता जास्त. तर त्याच्यामुळे ना ते झाड मी पूर्ण म्हणजे निम्म रान मी काढून टाकणार होतो, पण ग्रोविजनचे प्रॉडक्ट वापरून तर आज झाडीवर म्हणजे फांटीवरती सुद्धा तेल्या नाही आणि झाडावरती फुलाचा वगैरे स्ट्रोक, नंतर फुलाची साईज वगैरे, फळाची साईज, या सगळ्या गोष्टी चांगल्या आहे झाडावरती आणि तेल्या अजिबात नाही आता याच्यावरती.
म्हणजे एकंदरीत तुम्ही प्रोडक्ट वापरल्यानंतर समाधानी आहे, बरोबर ना?
हो, समाधानी.
आणि मला वाटतं नितीन सरांनी आपल्याला प्रोडक्ट सजेस्ट केले होते, बरोबर?
हो, नितीन सरांनी.
तर नितीन सर, ज्यावेळेस तुम्ही ह्या प्लॉटची कंडिशन बघितली त्यावेळेस तुम्हाला म्हणजे या प्लॉटची कंडिशन काय होती?
सर काय आलं, राहुल भाऊंचं आपलं 4 महिन्यापूर्वी आपलं काम चालू आहे यांच्याकडे. त्यांना माझा नंबर मिळाला त्यांच्याच कलिग पाहुण्यांकडनं. त्यांचे प्लॉट ऑलरेडी माझ्याकडे आहेच पहिल्यापासून. सरांनी त्यांचे प्लॉट पण बघितलेले होते. त्यांनी म्हणजे प्लॉटमध्ये खूप समस्या असताना त्यांनी आपल्याकडे प्लॉट दिला होता. त्यांची अक्षरशः काढून म्हणजे प्लॉट ठेवायचं नाही त्यांची मानसिक झालेली होती, परंतु आपण ती आज रोजी पूर्ण बदलू शकलो. कारण प्लॉटमध्ये आज जे बदल पाहायला भेटतात ना सर, आता ते नाही प्लॉट काढत, आता आता ते प्लॉट बनवणार 100%, कारण प्लॉट बनलाय ऑलरेडी, बनवायचं काय आता बनलाच प्लॉट.
बनवणार. <laughs>
आणि निश्चित सर इथं आपण जे ग्रोविजनचे प्रोडक्ट वापरले त्याचं खूप मोठा फायदा आपल्याला प्लॉटमध्ये झाला दिसतोय. आपण मी तर कंपन्यांचंही काम करतो, बरंचसं म्हटलं आपण वापरतो कंपन्यांचं, परंतु जे आश्चर्यकारक रिपोर्ट जे म्हणतो ना आपण की आज दिला आणि उद्या रिपोर्ट पाहायला भेटतात, तर त्यातलं म्हणायला तसं निश्चित आपल्याला असं म्हणावं लागेल की बाबा खरोखर इथं ते सत्य झालेलं आहे. कारण बरंचसं मटेरियल आम्ही या प्लॉटला तुमचं वरदान असो, फुलकळी निघण्यासाठी तुमचं ग्रोबहार असो, मुळीसाठी तुमचं सॉईल अमृत असो, सॉईल ग्रो असो, तुमचं ब्रह्मास्त्र असो, म्हणजे हे सगळे प्रोडक्ट आम्ही ह्या प्लॉटमध्ये ट्राय केले आणि निश्चित त्याचा खूप फायदा झाला.
बरोबर.
अतिशय सुंदर अशी बघा सर, आपल्याला म्हणजे झाडाचं हे सगळं स्ट्रक्चर बघायला भेटतंय. बघा माल कसा लागलेला आहे आणि पानांचा पण आकार बघा तुम्ही सर, एवढं म्हणजे सगळा माल लागला, काडीला माल लागलाय पूर्णपणे. पानांचा बी आकार खूप छान आहे, काळोखी प्लॉटमध्ये खूप छान आहे. आज रोजी कुठलीही त्याच्यामध्ये अशी कमतरता प्लॉटमध्ये दिसत नाही. अतिशय सुंदर असा प्लॉट बनलाय सर.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्ही प्रोडक्ट सजेस्ट करताय, तुम्ही पण समाधानी त्याच्यामध्ये?
निश्चित निश्चित सर, कारण कसं आहे की बरेचसे डाऊट्स मला पण होते की तुम्ही त्या आमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देऊ शकता की नाही, आमच्या सगळ्या त्या ज्या परीक्षांमध्ये तुम्ही पास होऊ शकता की नाही. परंतु मी ग्रोविजनला म्हणजे 101% मार्क्स देऊ शकतो, कारण त्यांनी ते सगळ्या ज्या उणिवा होत्या त्या त्यांनी भरून काढलेल्या आहे. निश्चित सर, खूप छान प्रोडक्ट तुम्ही बनवलं आहे.
आणि सर, तुम्ही पण प्रोडक्ट वापरून समाधानी?
नाही सर, पूर्ण 100% समाधानी आहे मी.
100%? बरं, इतर शेतकरी जे आहे त्यांनी सुद्धा ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरले पाहिजे, ग्रोविंगचे प्रोडक्ट वापरले पाहिजे?
प्रॉडक्ट वापरले पाहिजे आणि मी सजेशन करतोय प्रत्येकाला.
अच्छा,
हा, की प्रॉडक्ट वापरा, रिझल्ट मी बघितलाय तो तुम्हाला पण पाहायला भेटेल सर्वात महत्त्वाचं.
निश्चित मित्रांनो, ग्रोविंगच्या प्रोडक्टच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं जी मधमाशी आहे ती मधमाशीचं प्रमाण जे आहे ते खूप चांगलं आपल्याला बघायला भेटतंय. आणि बऱ्याचशा प्लॉटमध्ये मित्रांनो मधमाशा विकत आणावं लागताय, पेट्या ठेवाव्या लागताय, परंतु फक्त जर प्रोडक्ट जरी वापरले तरी आपला तो प्रश्न सॉल्व्ह होतो आणि रिझल्ट जो आहे तो तुमच्या समोर लाईव्ह मित्रांनो.
बरोबर बरोबर.
खूप चांगला रिझल्ट आपल्या प्रोडक्टचा आहे. तर निश्चितपणे सर्वांनी प्रोडक्ट वापरा. अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. आणि ग्रोविजनचं जे मेन मिशन जे आहे मित्रांनो तेच आहे की शेतकऱ्याचा उत्पादन खर्च जो आहे तो कमी झाला पाहिजे आणि त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. तर निश्चितपणे मित्रांनो आपणही प्रोडक्ट वापरा, आपल्यालाही खूप चांगला बेनिफिट होईल. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.